तालुका वसमत जिल्हा हिंगोली.
बर तुम्ही कधीपासून ग्रीन प्लॅनेटचे प्रॉडक्ट वापरता
हे अं, दोन वर्ष व्हायले समजा या वर्षी.
बर गेल्या वर्षी कसे रिझल्ट आले तुम्हाला
हम्म. गेल्या वर्षी नंबर एक रिझल्ट आले.
हां
हम्म. गेल्या वर्षी ग्रो नायट्रोकिंग प्रीमियम भूमीपावर असे खतं टाकून खतासंगत सोडलेत औषध येतात
बर हळदीला किती ॲव्हरेज आला आपल्याला
हळदीला एकरी तीस क्विंटल आलं.
बर आणि कापसाचं
हम्म. कापसाचं एका बॅगला तेरा क्विंटल प- असे आले.
बर बाकी शेतकऱ्याच्या पेक्षा आपल्याला बर आणि बाकी शेतकऱ्यापेक्षा आपण त्याच्यात हे प्रॉडक्ट वापरल्याबद्दल समाधानी आहात तुम्ही हे प्रॉडक्ट रोकडेश्वर एजन्सी कारंजा चौक खादी ग्रामोद्योग कॉम्प्लेक्स इथं माझं शॉप आहे.
हम्म. हा आवरेज जास्त आले. हम्म. समाधानी आहे.
त्या शॉपला माझी ग्रीन प्लॅनेटची जिल्ह्याची एजन्सी आहे. पूर्ण जिल्ह्याला मी हे माल पुरवतो.
खाली ब्लूमन नायट्रोकिंग ब्लूमन नायट्रोकिंग पाता गळाना काहीच होईना त्याला.
हां
सेटिंग बी व्हायला लागली.
आणि
मग गेल्या वर्षी कसं झालं?
माल तोडणं होईना बैंगनाचं गेल्या वर्षी.
कसा माल निघते आणि माल खायला हां
शे पोळा झाला काय? पोळ्याच्या नंतर जे होते ते आपले अं, गरमीच्या दिवशी जे लागतात त्याच्यात बोंड फिंड पाते गळतात ना त्या
हा.
ते ते गळालं नाही
ब्लूमनं यानं पात्या गळू दिलं नाही मग. जशाल तसं होत.
पाते गळू दिलं नाही.
त्याच्यामुळे तर ब- हे झालं की कापूस जास्त झाला.